अतिशय गंभीर परिस्थिती आहे, कारण चिखलवाडीतनं येणारं जे पंपिंग केलेलं जे पाणी आहे ते पाणी ज्या पाण्याच्या आउटलेट्समधनं आणून इकडच्या बाजूला ज्ञानसाधना कॉलेजच्या साईडला जे सोडलं जातं त्या ठिकाणी एक ड्रेनेजचं गटर आहे मोठं, त्याच्यामध्ये तो पाईप सोडलेला आहे आणि तो पाईप अशा पद्धतीने सोडलेला होता की त्याचं हाफ ऑफ the portion हा ओपन होता. एक हमदान नावाचा एक 2 वर्षाचा मुलगा त्याच्या चिमुरडा त्याच्या आईबरोबर आणि भावाबरोबर त्या ठिकाणाहून जात असताना त्याने आईचा हात सोडला आणि तो त्या जो काही कवर त्या ठिकाणी नव्हता किंवा गेला होता, काय जे काय असेल आता त्याच्यामध्ये तो पडला. तो पडल्यानंतर तिथल्या आमची जी काही सेवालाल नगरमधली आमची काही लोकल मुलं होती, गोपी, शंकर किंवा इतर जी काही मुलं होती, या मुलांनी त्या आईने ज्यावेळेला आरडाओरडा केला त्यावेळेला त्यांनी पटकन समय सूचकता दाखवत त्याच्यात खड्ड्यामध्ये उडी घेतली, त्या मुलाला शोधलं, त्याच्या पोटामध्ये जे काही थोडं पाणी गेलं होतं, दूषित पाणी, ते पाणी काढलं, त्याला तातडीने त्यांनी कृत्रिम श्वासोच्छवास देऊन त्याला सिव्हिल हॉस्पिटलला नम्रता मॅडम त्या ठिकाणी पोहोचल्या लागेच त्यांनी त्याला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. त्या ठिकाणी त्याचा उपचार सुरू असताना आदरणीय नामदार एकनाथ शिंदेसाहेब तसेच माननीय नरेश म्हस्के साहेब यांनी पूर्ण परिस्थिती जाणून घेत या ठिकाणी त्याला तातडीने ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट करण्याच्या सूचना केल्या. त्यांच्या सूचनेनुसार मी माननीय आयुक्तांशी देखील, मी असेल, नम्रता भोसले मॅडम असतील, आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर महापालिकेची टीम देखील त्या ठिकाणी आली. त्यांनी तो जो काही चेंबर कव्हर होता त्यातला पाईप तो कट करून तो चेंबर देखील बंद केला आहे आणि तो चिमुरडा जो आहे त्याला या ठिकाणी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला आहे, ज्याला आपण पेडियाट्रिक वॉर्डमध्ये, आणि त्याची परिस्थिती वरती डॉक्टर्स, सगळे बेस्ट डॉक्टर्स हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी त्याच्यावर उपचार करतायत. आपण तो लवकरात लवकर बरा होईल अशी माझ्या मनामध्ये आशा आहे. नाही, बाब गंभीर आहे, मी नक्की बघा, मी कोणाला काही हे करणार नाही, जे सत्य आहे ते, पण आपण त्याला पार्शली ओपन असं म्हणू शकतो. ज्याच्यावरती झाकण टाकलेलं होतं तिथे बॅरिकेड होते असं त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांचं किंवा म्हणणं आहे, परंतु ज्या वेळेला तो पडला त्यावेळेला त्या ठिकाणी चेंबर कव्हर हे हाफ याच्यामध्ये होतं. परंतु ठीक आहे, आता ती दुर्घटना घडली आहे, परंतु त्याचं जे काही हे आहे कारण मीमांसा आहे ते करण्याचं काम महापालिका प्रशासन नक्कीच करेल, परंतु आजच्या घडीला त्या चिमुरड्यावरती उपचार होणं महत्त्वाचं आहे. टचवूड त्याला देवाच्या दयेने लागलीच उपचार मिळाले, त्याला हे केले. मी त्या सेवालाल नगरमधील माझे जे काही सहकारी आहेत, तरुण सहकारी, त्यांचं, नम्रता भोसले मॅडमचं, तसंच माझ्या इतरही युवा सहकाऱ्यांचं मनापासून खरं तर हे करतो, कारण ते वेळीच त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी त्याला योग्य ती औषधोपचार मिळतील याची काळजी घेतली.
मला असं वाटतं वेळ आली होती पण काळ आला नव्हता, अशा पद्धतीची एक दुर्घटना आज घडली. अत्यंत मला असं वाटतं दुःखद अशी घटना आहे ती. पडला तो मुलगा, ती खरंच दुःखद घटना होती, कारण तो अगदी गोरगरीब माणसं, कोण रिक्षा टॅक्सीनी फिरत नाही. वडील रिक्षा चालक होते आणि आजोळी आला होता आमच्या धर्मवीर नगरमध्ये आणि त्याचा लहान भाऊ 5 वर्षाचा, आई आणि हा 2 वर्षाचा चिमुरडा, हे दोघं त्याच्या घराच्या दिशेने चालले होते आणि तितक्यात वडिलांची रिक्षा समोरून आली. रिक्षा आल्यावर रिक्षा बघत असताना आईचं लक्ष रिक्षाकडे गेलं आणि ह्या मुलाचा पाय त्या गटरात गेला. असं वाटलं की छोटं गटर असेल. जेव्हा कळलं की वस्तुस्थिती काय आहे तर ते 50 ते 60 फूट खोल जो ड्रेनेज कनेक्टिव्हिटी असलेला गटर होता तो. मला असं वाटतं बाजूला STP पण आहे. अत्यंत मला असं वाटतं खूपच म्हणजे वाचू न शकणारी ती घटना होती. आणि कसं देव बलवत्तर की ती आई ओरडायला लागली आणि तिकडची आपली जी स्थानिक मुलं आहेत तर त्या स्थानिक सर्व मुलांनी त्या ठिकाणी पटकन धाव घेतली. 2 जणांनी उड्या मारल्या आत आणि त्याला अगदी आत शोधून काढलं नाल्यात पडलेला, कारण तो 2 वर्षाचा असल्यामुळे पूर्ण नाल्याच्या आत डुबला होता तो. त्याला शोधलं आणि त्यानंतर लगेचच त्याला खांद्यावर टाकून वरती आणलं. वरती आणल्या आणल्या त्याचं पोट प्रचंड फुगलं होतं, तिथेच त्याला पंपिंग केलं आणि जेवढी जमेल तेवढं त्याच्या तोंडातलं पोटातली घाण काढली. थोडा श्वास चालू झाल्या लगेच त्याला आम्ही सिव्हिलला हलवलं. सिव्हिलला गेल्यावर तिकडे कैलास पवार म्हणून आहेत CS, त्यांच्याशी बोलली. त्यांच्यावर तातडीने जी काय औषध उपचार चालू केले, त्याला जेवढं जमेल तेवढं पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, त्याला ऑक्सिजन स्टेबल केलं. आता सध्याच्या घडीला त्याचं oxygen, pulse rate, heart rate सगळं नॉर्मल आहे, ब्लड प्रेशर नॉर्मल आहे. फक्त महत्त्वाचं आहे की सीवरच्या पाण्यात पडल्यामुळे 24 आवर्सपर्यंत प्रत्येक डॉक्टरांनी धोक्याची घंटा सांगितलेली आहे, कारण त्याचं एक्सरेमध्ये काही प्रमाणात त्यांनी स्वॅलो केलेलं आहे ते पाणी आणि ते दिसतंय थोडं निमोनिया डेव्हलप झालं आहे. पण परंतु आपण अगदी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्या आपले रेपाळे साहेब तिथे आल्यानंतर त्यांनी आयुक्त साहेबांशी बोलणं केली. त्याच्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री, आमदार, स्थानिक आमदार आमचे एकनाथजी शिंदे साहेबांशी बोलले, खासदार नरेश म्हस्के साहेबांशी बोलले. एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीने ज्युपिटरच्या प्रशासनाला फोन केला आणि यंत्रणा हलवली. संपूर्ण तुम्ही बघितलं असेल इथे TMCचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, मेडिकल टीम पण इथे आली आहे. सिव्हिल हॉस्पिटलची जी आपण इथून शिफ्ट केलं तीही टीम इकडे आली होती. त्यांची काय ट्रीटमेंट झाली ती सर्व डॉक्टरांना सांगितली. इकडचे बेस्ट टू बेस्ट डॉक्टर आपण इथे लावलेले आहेत आणि लवकरात लवकर तो मुलगा बरं होईल एवढी मला असं वाटतं सर्वांना विनंती आहे की आपण प्रार्थना करू की तो लवकरात लवकर बरं होऊ दे आणि त्याला एक जीवनदान मिळालेलंच आहे, ते अगदी त्यांनी म्हणजे सुखरूप होऊ दे एवढंच आम्ही प्रयत्न करतोय. का ज्या वेळेला कळलं की या ठिकाणी पूर्ण ओपन चेंबर असता तो तातडीने कळला असता, परंतु सी शेप तो एल शेपचा अँगल होता आणि त्याच्यावर चेंबर कव्हर टाकलं होतं. बरं, त्याच्या आजूबाजूला काही हे होते बॅरिगेट्स, परंतु ते आजच कोणीतरी बॅरिगेट्स कोणी आता हटवले माहिती नाही. त्या ठिकाणी कळायला पाहिजे की कोणी बॅरिगेट्स हरवले, कारण तिथे रहदारीचा रस्ता आहे आणि तो अचानक त्यावेळेला रहदारीच असताना ही दुर्घटना घडली. आता ती एकांतात जर घडली असती, सकाळी अर्ली मॉर्निंग तिथे लोक वॉकिंगला पण जातात, मला असं वाटतं जर ती कळली असती लगेच घटना तर आपण तातडीने उपाय केले. आपण तो अँगल कट केलाय आणि जो हाफ चेंबर होता तो पूर्ण आपण कव्हर केलाय आणि आता त्या ठिकाणी आता पूर्ण सुरक्षितता आहे. परंतु अशी काही दुर्घटना घडल्यानंतर करावं. मला सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही वाट बघत बसू नका की कोणी पडेल. अशी काही दुर्घटना आढळल्यास तुम्ही पत्रकार आहात, आम्ही नगरसेवक आहोत, आमच्या माध्यमातून ती तातडीने तक्रार करा. आणि महापालिकेला नगरसेवक नसले तरी आमच्यासारखे अजून लोक या ठिकाणी कार्यरत आहे. आम्ही 24/7 काम करतो. आजही माझ्या वॉर्डामध्ये 24 तासाच्या आत कंप्लेंट रिझॉल्व्ह करतो. माझी या माध्यमातून विनंती आहे की अशा पद्धतीने चेंबर कव्हर ओपन किंवा काही दिसलं तर तातडीने प्रशासनाला आम्हाला कळवा, आम्ही त्यावर तातडीने ॲक्शन घेऊ. अशी दुर्घटना व्हावी याची कृपया करून वाट बघू नये.